आलमगीरी येथे आयोजित एकोणीसाव्या लिंगायत गणमेळाव्याची सांगता. मानवी विकासाची सर्व सूत्रे ही खऱ्या अर्थाने लिंगायत तत्त्वज्ञानात असून व्यक्तीनं शरण म्हणून जगण्याला प्राधान्य द्यावं, असं मत प्राध्यापक राजा माळगी यांनी व्यक्त केलं. ते आळते, तालुका हातकणंगले येथील आलमगीरी येथे आयोजित एकोणीसाव्या लिंगायत गणमेळाव्याप्रसंगी बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की प्रत्येक व्यक्तीचा एकमेकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. खऱ्या अर्थानं महात्मा बसवांनी बसवण्णांनीच पहिल्यांदा ऐक्याचा संदेश दिला होता. त्यांच्या संदेशाचं आचरण करणं गरजेचं असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. तसेच धार्मिक क्षेत्रात धर्माच्या नावावर भ्रष्टाचार वाढत असल्याची खंतही त्यांनी यावेळी बोलून दाखवली. यावेळी आलमगिरी पीठाचे पीठाधीश परमपूज्य बसवकुमार स्वामी यांचा पीठारोहण सोहळा परमपूज्य गंगामाताजी यांच्या हस्ते करण्यात आला. विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान मान्यवरांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर विश्वनाथ मगदुम, अरुण इंगवले, प्रसाद खोबरे, सद्गुरू प्रभुलिंग स्वामी, सद्गुरू बसवप्रकाश स्वामी, आमनीशानंद स्वामी, विजय अंबिके माता, शैलेश हडके, प्राध्यापक भीमराव पाटील, व्यवस्थापक योगेश पाडव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक मनोज रणदिवे यांनी केलं, तर आभार प्रमोद पाटील यांनी मानले. दोन दिवस चाललेल्या या गणमेळाव्यास महाराष्ट्रासह कर्नाटकातील लिंगायत बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.